नमस्कार मंडळी, आज शारदीय नवरात्राची दुसरी माळ. काल आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची एक छान क्विज वजा गोष्ट ऐकली. मुलांनी ती छान सॉल्व्हही केली. तर आज आपण आता आपल्या फास्टिंग ऑर फिस्टिंगच्या सिरीजमध्ये एक नवरात्रात चालेल असा एक उपवासाचा पदार्थ करूया. आज दुसऱ्या माळेचा रंग लाल आहे, त्यामुळे मग मी विचार केला नवरात्रात आपल्याला बीट चालतो उपवासाला, तर का नाही आपण बीट वापरून काहीतरी करू. म्हणून आजचा रंग लाल ह्या अनुषंगाने आज आपण बीटरूटची कचोरी करणार आहोत आणि त्याच्याबरोबर एक छानशी चटणी पण, लाल चुटूक. तर करूया आपण आपली रेसिपी. हे सगळं कचोरीचं साहित्य आहे. आता आपण सगळ्यात पहिले कोटिंगसाठी काय काय लागतं ते बघूया. इथे मी साधारणतः दोन ते तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून आणि मॅश करून घेतले. पाववाटी भगरीचं पीठ आहे, म्हणजे वरीच्या तांदूळाचं पीठ, आणि अर्धा छोटा बीट किसलेला आहे आणि त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे. बीट खूप घेतला ना तर मग ते कचोरीला खूप असा डार्क कलर येतो, तो चांगला नाही वाटत, मग काळपट होते ती कचोरी. आणि फ्राईंगसाठी दाण्याचं तेल. आता स्टफिंगचं साहित्य बघूया. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक छोटं आलं, ओवा, जिरे आणि हे बारीक तुकडे केलेले दोन ते तीन काजू आणि मनुके. थोडीशी चवीला पिठी साखर, ज्यांना गोड आवडत नसेल त्यांनी हे घातली नाही तरी चालेल, आणि चवीपुरतं मीठ. हे आहे ओलं नारळ खवलेलं, दाण्याचा कूट आणि थोडी कोथिंबीर. हे सगळं आपलं स्टफिंगचं साहित्य आहे, ते आपण पहिल्यांदा स्टफिंग तयार करून घेऊया. आधी आपण मिरची, आलं, जिरे, ओवा ह्यांची एक पेस्ट करून घेऊ. आता आपली आलं, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट तयार आहे. आता आपण एक एक करून स्टफिंगचं सगळं साहित्य कालवून घेऊया. आता मी त्याच्यासाठी घेतलं आहे अर्धा वाटी दाण्याचं कूट, पाव वाटी खोबरं, कोथिंबीर. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालते. एक चमचा हिरवी पेस्ट. आता मला थोडीशी गोडसर चव आवडते, त्यामुळे मी एक चमचा पिठी साखर घालते. तुम्ही थोडं कमी जास्त केलं तरी चालणार आहे. दोन ते तीन काजू आणि चार पाच मनुक्यांचं टाकते मी ह्याच्यात. चवीनुसार मीठ. आता मी हे चांगलं कालवून घेते.
ह्यात तुम्ही हवं असेल तर थोडंसं लिंबू पिळू शकता. असं साधारणतः असं छान ते बांधलं गेलं पाहिजे. आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण आवरणाची तयारी करूया. इथे मी उकडलेला बटाटा घेतलाय, त्यात हे बीट घालते किसलेलं. अगदी बारीक किसून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान लगेचच शिजलं जातं, कच्चेपणा नाही राहत त्याच्यात. चवीप्रमाणे मीठ. आता मी हे व्यवस्थित मळून घेते. हे बघा, आता हे छान आपला गोळा तयार झालेला आहे. तर आपण आता कचोरी विथ स्टफिंग करायला सुरुवात करू. किती सुंदर कलर आलाय ना. आता मी इथे एक गोळा घेते. इथे ना नॉर्मल कचोरीला कसं आपण मुगाच्या ह्याचं वगैरे सारण करून ठेवतो, तसे मी गोळे करून ठेवलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, साधारणतः या आकाराचा बॉल घेतला. दिसते मी असं दिसते हात, अशी पारी करून घेतली आणि आता ह्याच्यात हा गोळा घालून आपण बंद करून घेऊ. सगळीकडनं नीट स्टफिंग बंद झालंय की नाही ते चेक करून घे. असेच मी बाकी सगळ्या कचोऱ्या करून घेते. आपल्या ह्या प्रमाणात सहा कचोऱ्या तयार झाल्यात विथ स्टफिंग. आता मी इथे थोडंसं भगरीचं पीठ घेतलेलं आहे, तर ते आपण तळण्यापूर्वी त्याला थोडं डस्टिंग करून घेऊया, म्हणजे चिकटणार नाही आपली कचोरी. मी मगाशीच इथे तेल तापवायला ठेवलं होतं, दाण्याचं तेल घेतलं आहे म्हणजे उपवासाला चालेल. आता हे छान तापलेलं आहे. तेल अगदी खूप गरम पण नको आहे आणि खूप थंड पण नको आहे. आता थोडा मध्यम आचेवर करते आणि छान दोन्ही बाजूनी खरपूस तळून घेऊया. आता आपली ही कचोरी छान तळून झालेली आहे. हे बघा, त्याचं टेक्स्चरच किती छान दिसतंय. आपली दुसरी पण कचोरी तयार झालेली आहे. आपल्या खमंग खुसखुशीत कचोरी तयार झालेली आहे. पण काही जण जे हेल्थ कॉशियस आहेत त्यांना जर एवढं डीप फ्राय करून खायचं नसेल तर त्यांनी शॅलो फ्राय करून खावं. नाहीतर मी अजून एक सांगते, ज्यांच्याकडे एअर फ्रायर असेल ना त्यांनी एअर फ्रायरमध्ये पण थोड्या अगदीच थोड्या तेलात ते फ्राय करून घेऊ शकतात. तर मी एक दोन कचोऱ्या एअर फ्रायमध्ये पण करून दाखवते की त्या पण तितक्याच खमंग आणि खुसखुशीत लागतात.
मी आता इथे वन एटी डिग्रीवर आपला एअर फ्रायर प्रीहीट करून घेतलेला आहे. आता प्रीहीट एअर फ्रायरमध्ये मी ह्या आपल्या कचोऱ्या ठेवून घेते आणि त्याच्यावर अगदी थोडं ऑइल स्प्रे करते. हे नाही केलं तरी चालेल, पण थोडीशी ती तेलाची चव यायला. आता हे आपण दोन ते तीन मिनटं त्याला एअर फ्राय करून घेऊ, पण मधून मधून चेक करत जा. आता आपण कचोरीबरोबर लागणारी चटणी ह्याचं साहित्य बघूया. दाण्याचा कूट अर्धा वाटी, चवीप्रमाणे म्हणजे मी अर्धी चमचा साखर घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरे आणि एक चमचा दही. आणि आपल्याला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे तसं पाणी घ्यायचं आहे. तर हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेऊया आणि छान चटणी तयार करूया. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या मुलांना आवडणारा एक पीनट सॉस तयार होईल याच्याने. आता मी हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेते. आपली लाल चुटूक चटणी तयार, म्हणजेच पीनट सॉस. मगाशी साहित्य सांगताना मी मीठ विसरले होते बरं का, पण चटणी करताना मी त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही पण प्लीज टाका. आता आपल्या सगळ्या कचोऱ्या तयार आहेत. दोन्हीमधला फरक कळत नाही आहे ना? या दोन वरच्या आहेत एअर फ्राईड कचोरी आणि ह्या डीप फ्राईड कचोरी, पण दोघीही तशाच छान वाटत आहेत आणि तशाच खुसखुशीतही आहेत. हे सगळ्या अशाच कचोऱ्या करून ठेवल्या आणि गेस्ट आले किंवा आपल्या घरीसुद्धा सर्व करायच्या वेळेस वेळेवर तळल्या किंवा एअर फ्राय केल्या तर त्या एकदम छान लागतील, म्हणजे आधी आपली तयारी होऊन जाईल. आता आपली फास्टिंग आणि फिस्टिंग अशी सिरीज असल्यामुळे ह्याला छान आपण प्लेटिंग करून सर्व करूया. आता आपली कचोरी प्लेटिंग करून रेडी झाली आहे. मस्त वाटतंय ना? असे पदार्थ दिले करून तर कोण नाही उपवास करणार, घरचे सगळे मंडळीच नऊ दिवस उपवास करायला रेडी राहतील. तर प्लीज ट्राय करा आपली फास्टिंगची रेसिपी बीटरूट कचोरी.